आजच्या व्हिडिओमध्ये शेंगोळ्याची रेसिपी बघणार आहोत. शेंगोळे बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये चार चमचे ज्वारीचं पीठ आणि दोन चमचे बेसन, बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या बारीक कुटून घ्यायचं. पिठामध्ये एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि कुटून ठेवलेलं लसूण टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं. पीठ जास्त पातळही चुरायचं नाही आणि खूप जास्त घट्टही चुरायचं नाही. पीठ चुरल्यानंतर कढईमध्ये मोठा दीड चमचा तेल घ्यायचं. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकल्यानंतर अडीच ग्लास पाणी टाकले. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाण्याला उकळी येईपर्यंत शेंगोळे बनवून घ्यायचं. या पद्धतीने शेंगोळे बनवून घ्यायचे. अर्ध्या पिठाचे शेंगोळे बनवल्यानंतर उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकायचं. त्यानंतर बाकीचे शेंगोळे बनवून परत पाण्यामध्ये टाकायचं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि Mi Shubhangi वन वन या इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा फॉलो करा. शेंगोळे वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचं. शेंगोळे शिजले की नाही हे चेक करण्यासाठी एक शेंगोळा तोडून बघायचं किंवा खाऊन बघायचं. टेस्टी असे गरमागरम शेंगोळे तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.